सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवान आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, गावाकडे सध्या दिवाळीचं असं वातावरण सुरू आहे. सर्वप्रथम दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. तर मंडळी दिवाळीत कोणी कोणी काही फराळ केला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर असंच काही तर आम्ही काल केलेला फराळ, तर गावाकडे कशा पद्धतीने आम्ही थोडक्यात हा फराळ केलेला होता तर या व्हिडिओतून तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मंडळी झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. आणि कालची ही रात्रीची तयारी होती आमची, खरं तर त्याची एंडिंग आणि सुरुवात राहिली होती या व्हिडिओची. तर चला म्हटलं झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. फायनली तयारी इकडे सुरू आहे आणि इकडे बघा मस्त असं तेल टाकले जाते. टोप पहिला गरम करण्यासाठी ठेवलेला, त्यानंतर टोपामध्ये तेल टाकलेलं. आणि तयारीसाठी लागणारं साहित्य म्हणजे इकडे बघू शकताय चणे आहेत, इकडे चणे आहेत आपले आणि इकडे शेंगदाणे भाजके जे आपण साफ करून त्याचे जे वरची जी साले असतात ती काढलेले आहेत. आणि इकडे कढीपत्ता आणि त्यानंतर इकडे आपली गावठी हळद. हे बघा, हे आपल्याला आता एवढे लागणार आहे. आणि त्यानंतर इकडे लसूण चिरलेलं, लसूण दाखवा. हे बघा बाबा आज इकडचे आचार्य आहेत, चिवडा बनवायचा आहे. चला, आणि इकडे मंडळी लागणार आहे ते आपले पोहे भाताचे. आणि या साईडला खोबरं, साखर. बघा आता लसूण टाकलेले, हे बघा. चला मंडळी इकडे बघू शकता खोबरं आणि लसूण आणि कढीपत्ता तेलामध्ये एकदम असा फ्राय केलेला आहे. आणि आता आपली गावठी हळद आणि इकडे आपले जे भाजलेले चणे होते आणि शेंगदाणे बघा. आता हे सर्व चिवडा बनवण्यासाठी हे सर्व मिश्रण एकजीव करूया. साखर, साखर, मीठ आणि इकडे बारीक मीठ ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि इकडे साखर बारीक.
मंडळी, तुम्हाला याची थोडक्यात recipe दाखवायची होती, चिवडा कसा बनवला जातो हे बघा. आणि इकडे आता आपले पोहे आणि त्यानंतर मम्मी इकडे बाहेर काहीतरी करते ते देखील तुम्हाला या व्हिडिओतून दाखवतो. असा हा दिवाळीचा फराळ बघा. मंडळी, ते बघा मगाशी जे चिवड्यासाठी एकजीव केलेले मिश्रण केलेले होते ना, ते बघा त्या पोहे टाकलेले, त्यांना बघा रंग बघा कसा प्राप्त होतोय. हा बघा बघा. चला मंडळी, फायनली इकडे बघा चिवडा आता तयार झालेला आहे. आ <laughs> लाईट गेली, ये
इथनं परत गेला. मला बरोबर.
लाईट गेला. चला मंडळी, हा बघा अशा प्रकारे हा चिवडा झाला आहे. आणि कोणी कोणी घरामध्ये केलेला आहे दिवाळीतला चिवडा, तर कमेंट करून नक्की सांगा. चला आता बाहेर जाऊया, चुलीकडे बघूया काय तयारी आहे ती. मंडळी इकडे बघा, चुलीकडे इकडे तयारी होते फराळाची.
मैदा शंकरपाळ्या, शंकरपाळ्या.
काय करते आज? शंकरपाळ्या. आणि इकडे बघू शकताय
हा मैदा, हा तीळ टाकतो.
मैद्याचं पीठ ना, इकडे मैद्याचं पीठ आणि हे काय तिला तीळ, हे बघा सफेदवाले तीळ इथे ॲड करायचे आहेत आपल्याला शंकरपाळे करण्यासाठी ना.
मैद्याचं पीठ, तीळ, सफेद तीळ.
आणि इकडे लागणारं साहित्य म्हणजे इकडे बघा दूध आहे, इकडे काय आहे, काय रवा ना, हे बघा रवा इकडे.
रवा,
आणि हे बघा एकदम बारीक केलेली एकदम पिठी साखर.
पिठी साखर
आणि इकडे डालडा बघा गरम केलेलं आहे.
गरम केलेला आहे.
आणि त्या साईडला काय तिकडे पण मैद्याचं पीठ आहे बघा.
मैद्याचं पीठ आहे.
हे आता सर्व एवढे साहित्य आपल्याला लागणार आहे. आणि इकडे बघू शकताय मैद्याचं पीठ, तीळ टाकलेलं आहे, त्यानंतर रवा ॲड केलेला आणि इकडे दूध लागणार आहे आणि इकडे पिठी साखर. चला आता झटपट करून घेऊया. चला मंडळी, हे बघा इकडं आता ज्या पिठामध्ये डालडा गरम केलेला होता ते तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये आणि हे दूध. मंडळी आता हे बघा हे पीठ आहे ना मळून घेते मम्मी, है ना. आता हे सर्व मळून घेऊया आणि त्यानंतर शंकरपाळ्या करायला सुरुवात करूया. आणि इकडे बघा बाबा दिवसर इकडे चिवडा केलेला होता आणि तो इकडे परातीमध्ये एका काढून ठेवतोय. त्या बघा चिवड्याचा रंग बघू शकताय कसा प्राप्त झालेला आहे. चला मंडळी, इकडे बघा पीठ मळून वगैरे झालेलं आहे. त्यानंतर चपातीसारखं अशा लाटायचं आणि त्यानंतर बघा असे रोल करायचे बघा.
लांब लांब लागतेस.
बस ना एवढं.
छोट्या कर. हे बघा अशा पद्धतीने असे चौकोन चौकोन असे पाडीत न्यायचे. इकडे बघा तसेच लाटायचे चपातीसारखे एकदम अशी चपाती करायची. त्यानंतर इकडे बघू शकताय, हे बघा मंडळी अशा प्रकारे आपण हे करणार आहोत, याची चौकोन पाडणार आहोत. आणि इकडे बघू शकताय हे अशी एवढी शंकरपाळी आपल्याकडे आहे.
सुरू ताटके दे रे.
आणि इकडे बघा हा जो
बाय ताटके दे.
पितळाचा चमचा आहे त्याला बघा पाठीमागे फिरके आहे, ह्याच्या साहाय्याने आपण या जे शंकरपाळी आहेत ना त्यांना आकार दिलेला आहे. हे बघा आता कशा सोडून घेते.
ताटके दे, काटे दे दोन. सोळा ताट पण नाही काय. आणि जा, जास्त नको.
चला मंडळी आता हे जे ज्या शंकरपाळ्या केल्या आहेत ना ते एकदम असे सोडून घ्यायचे हलक्या हाताने. हे बघा थोड्या लहान मोठ्या आलेत.
चालतं.
थांब थांब सावकाश कर. बघा अशा अशा सुट्या सुट्या एकदम करीत नाही याच्या. चला आता हे आपण सर्व काढून घेऊया. आणि इकडे आपल्याला मदतीला आलाय सूरज. इकडे बघ आता,
हम्म?
आता सूरज इकडे शंकरपाळ्या काढतोय.
त्यांचं
दाखव सूरज,
कुठलं ग तुमचं?
नीट काढ, खाऊ नको. चले हे बघा आता अशा ह्या आपण करून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर इकडे बघा कढईमध्ये आता सोडायच्या तेलामध्ये. चला या बघा या सर्व आपण कढईमध्ये आता टाकूया आणि मस्त अशा परतून घेऊया.
भात बांधतो.
हे बघा
हे बघ.
मंडळी ह्यांना आहे ना जोपर्यंत लालसर असा रंग येत नाही ना तोपर्यंत हे बघा असे एकदम परतून घ्यायचे तेलामध्ये. या बघा अशा तळायच्या. बघा थोडा थोडा असा रंग चढत जातोय, तपकिरी तपकिरी. हा बघा या बघा असा रंग चढतो. आणि इकडे बघू शकताय अशा प्रकारे या आमच्या शंकरपाळ्या केलेल्या आहेत. आणि चला आता दाखवतो कशा केलेल्या आहेत त्या. चला मंडळी या बघा एवढ्या आपण ह्या शंकरपाळ्या केलेल्या आहेत. आणि शंकरपाळी बघा एकदम अशी खुसखुशीत झालेली एकदम मैद्याची जबरदस्त.
आम्ही तेल टाकतो.
आणि हे जे व्हाईट व्हाईटवाला दिसतंय ना ते तीळ टाकलेलं आहे त्यामध्ये ॲड केलेलं आहे.
सफेद तेल.
बघा सफेदवाले तीळ असतात ना ते याच्यामध्ये ॲड केलेलं आहे जबरदस्त. आणि इकडं अजून थोड्याशा शेवटच्या होत्या. आणि इकडे बघू शकताय मस्त झालेले आहेत मंडळी. इकडे बघा आता आपले सर्व आता तयारी झालेली आहे.
चिवडा पण.
आता इकडं आणि हा टोपामध्ये इकडे चिवडा हा बघा. चला आता आपण अशा मस्त झालेल्या आहेत. चला मंडळी फायनली आपला फराळ आता झालेला आहे. काल रात्री सुरकलेला होता आणि त्याच्यात आपण चव बघणार आहोत. चला दाखवतो. हे बघा इकडे मंडळी बघू शकताय शंकरपाळी बघा एकदम. आणि इकडे चिवडा आणि इकडे बोरं केली जातात. चला आपण याची बघूया एक एक खाऊन.
जबरदस्त चिवडा आलाय. आणि इकडे शंकरपाळ्या, हे बघा. बोरं थोडे अचानक झाले. सो ते म्हणजे गावाकडे अशा पद्धतीने कोणी कोणी फराळ केलेला आहे दिवाळीचा, तर मला कमेंट करून आवर्जून कळवा. तर म्हणजे तुझा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल कोणी नवीन मंडळी आले असतील त्यांचे सबस्क्राईब नावाचे बटन ते दाबायला विसरू नका. तर मंडळी भेटूया अशाच कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हा कोकण आपलंच असं आहे.